15 ऑक्टोबरपासून राज्यात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू झाली आहे. ही आचारसंहिता 25 नोव्हेंबरपर्यंत असणार आहे. आचारसंहितेच्या कारणामुळे कोणतीही महत्त्वाची कामं थांबू नयेत यासाठी राज्य सरकारच्या 14 प्रस्तावांना केंद्रीय निवडणूक आयोगाकडून ग्रीन सिग्नल देण्यात आलाय. त्यामध्ये महसूल, पर्यावरण, सहकार यासह अन्य विभागांच्या प्रस्तावांचा समावेश आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान आणि 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. 15 ऑक्टोबर रोजी विधानसभा निवडणुकीची घोषणा झाली आणि राज्यात आचारसंहिता लागू झाली. 25 नोव्हेंबरपर्यंत आचारसंहिता लागू राहणार आहे. आचारसंहितेच्या कालावधीत नव्या शासकीय योजना जाहीर करता येत नाहीत किंवा मतदारांवर प्रभाव पडतील असे लाभही देता येत नाहीत. पण विकास कामांचा वेग मंदावू नये तसंच सध्या सुरू असणारी कामं रखडू नयेत यासाठी राज्य शासनानं केंद्रीय निवडणूक आयोगाकडे 17 प्रस्ताव पाठवले होते. त्यापैकी 14 प्रस्तावांना केंद्रीय निवडणूक आयोगानं ग्रीन सिग्नल दिलाय. त्यामध्ये महसूल, पर्यावरण, सहकार, उच्च तंत्रज्ञान, उद्योग यासह अन्य विभागांच्या प्रस्तावांचा समावेश आहे.